नमस्कार, माझे नाव वेदांत शिवप्रसाद नाईक. मी महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्याचा रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेताना मला विशेष आनंद होत आहे. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एक आदर्श. जगाच्या इतर कोपऱ्यांमध्ये जेव्हा मानव स्वतःच्या अस्तित्वासाठी इतरांशी झगडत होता, तेव्हा या भारतभूमीवर एक महान संस्कृती जन्म घेत होती, जिथे प्रत्येक जाती, धर्म, प्रांताचे लोक एका कुटुंबाप्रमाणे नांदत होते. परंतु या मंदिराला बाहेरील आक्रमणकारकांची नजर लागली. यवन, डच, पोर्तुगीज यांनी अनेक आक्रमणं माझ्या भारतभूमीवर केली आणि तिची विटंबना केली. साम्राज्यवादाच्या शृंखलांनी माझी भारतमाता पूर्णपणे जखडली होती. परंतु माझी मातृभूमी ही वीर्यवान पुत्रांची जननी आहे. ती आपल्या लेकरांच्या रक्षणार्थ अनेक महापुरुषांना जन्म देत असते. वेळ आली होती. छत्रपती शिवराय, महाराणा प्रताप, पृथ्वीराज चौहान यांसारख्या अनेक पुत्रोत्तमांनी या धरेवर जन्म घेतला आणि या भारतभूवर धुडगूस घालत असलेल्या प्रत्येक हिरण्यकशपूचा संहार केला. आणि अशा प्रकारे साम्राज्यवादाच्या बंधनात कित्येक वर्ष जखडलेली माझी मातृभूमी मुक्त झाली. तिनं स्वतःची शालीनता विशुद्ध राखली. बघता बघता 17वं शतक उजाडलं. हा काळ म्हणजे मराठी मुलखाच्या बखरीत सुवर्णाक्षरात मुद्रित असलेला पेशवाईचा सुवर्णकाळ. संस्कृती, धर्म, अध्यात्म मुक्तपणाने बहरात येत असतानाचा हा अलौकिक काळ. आणि याच काळात जन्म झाला एका स्वाभिमानी मराठी शिवपुत्रीचा, अर्थात अहिल्याबाईंचा. अहिल्याबाई होळकर म्हणजे शालीनतेचं मूर्तिमंत उदाहरण. साक्षात जगदंबेची कीर्ती लाभलेली ही जिजाऊच. 70 वर्षाचा कार्यकाळ लाभलेल्या अहिल्याबाईंचं जीवन चरित्र हे प्रत्येकासाठीच प्रेरणादायी आहे. अहिल्याबाईंचा जन्म हा चौंडी गावचा. लहानपणापासूनच आपल्या आईसोबत त्या शिवालयात जायच्या.
एके दिवशी नेमके बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर मराठ्यांच्या सैन्यासह त्या गावात उतरले. त्याच वेळी ही अहिल्या लहान 8 वर्षाची चिमुकली पूजा आटोपून बाहेर आपल्या मैत्रिणींसोबत मातीची शिवपिंड तयार करू लागली. तितक्यात मराठ्यांच्या सैन्यातला एक घोडा उधळला आणि त्या मुलींकडे धावत सुटला. हे बघून अहिल्याच्या सर्व मैत्रिणी पळून गेल्या, परंतु अहिल्येने मात्र स्वतःचं संपूर्ण शरीर त्या पिंडीवर झाकून दिलं. तो घोडा तिच्यावर उडी मारून गेला, तिला कोणताही स्पर्श न करता. हे सर्व बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर दुरून पाहत होते. त्यांना मनोमन त्या मुलीचं कौतुक वाटलं आणि ते तिच्याकडे रागारागात विचारायला आले. त्यांनी विचारलं, तुला भीती नाही वाटली किंवा इतर मैत्रिणींप्रमाणे तू घाबरून पळत का सुटली नाहीस? तेव्हा अहिल्येने दिलेलं उत्तर हे प्रत्येकाने जाणून घेण्यासारखं आहे. ती म्हणाली, आपण जे घडवावे ते जीवापाड, प्रसंगी जीव सांडून रक्षावे. असंच सगळी वडीलधारी माणसं सांगतात. मीही तेच केलं, माझं काही चुकलं का? आणि खरंच बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे काही खोटं नाही, कारण पुढे आपल्या कारकिर्दीत अहिल्याबाईंनी देव, देश आणि धर्मासाठी जीव सांडून जीवापाड त्या सर्व गोष्टींचं रक्षण केलेलं दिसून येतं. बाजीराव पेशव्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपले चांगले संस्कार दाखवून देणाऱ्या अहिल्याबाईंमध्ये ऋषीवृंदांना भर सभेत ब्रह्मविचाराने जिंकून घेणाऱ्या गार्गेईचा भास झाल्याशिवाय राहत नाही. अहिल्याबाई लहानपणापासून आध्यात्मिक, सात्विक, धार्मिक स्वभावाच्या होत्या. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अनेक मंदिरं बांधली, अनेक घाट बांधले, 12 ज्योतिर्लिंग, 4 धाम यांची डागडुजी केली. त्या फक्त मंदिर बांधून थांबल्या नाहीत, तर प्रत्येक मंदिरामध्ये सर्व कामकाज पाहण्यासाठी एक पुजारी नेमले आणि त्या पुजाऱ्यांकडे त्यांनी जातीने लक्ष सुद्धा दिलं. यातीलच एक उदाहरण तुम्हा सर्वांना आवर्जून सांगावंसं वाटतं की पूर्वीचं अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर येथे टोके नावाचं एक गाव आहे होतं, ते आता नाही, कारण ते धरण बांधल्याच्या नंतर नदीखाली गेलं, पाण्याखाली गेलं. त्या टोके नावाच्या गावात अहिल्याबाईंनी एक सिद्धेश्वराचं मंदिर बांधलं आणि तिथे पूजा अर्चना करण्यासाठी भगवान ऋषी नावाचे गृहस्थ नेमले.
त्यांच्या कार्यावर, त्यांच्या म्हणजे त्या पुजाऱ्यांच्या सर्व कामकाजावर त्यांचं बारीक लक्ष होतं. त्यांचं उत्तम काम पाहून बाईंनी प्रसन्न होऊन स्वतःच्या हाताने त्यांना एक उत्तम प्रतीची घोंगडी, तांब्या हंडा कळशी आणि एक सुंदर अशी शिवपार्वतीची मूर्ती दिली. सांगायची बाब ही की ती शिवपार्वतीची मूर्ती गेले कित्येक वर्ष मी राहतो त्या मालवण शहरात होती. आमच्या कोकणच्या ज्येष्ठ साहित्यिका वैशाली ताई पंडित यांच्या घरी ती अजूनही मूर्ती आहे आणि मी ती मूर्ती, अहिल्याबाईंच्या हाताने पावन झालेली मूर्ती माझ्या हातात घेतली आहे, हे मी माझं सौभाग्य समजतो. अहिल्याबाईंमध्ये अनेक गुण आहेत. असा कोणताही गुण नाही जो अहिल्याबाईंमध्ये नाही. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रातला व्यक्ती अहिल्याबाईंकडून प्रेरणा घेऊ शकतो. मला असं वाटतं की संपूर्ण मध्ययुगात राजकारणी अर्थतज्ञ महिला कोण असेल तर त्या म्हणजे अहिल्याबाई होळकर होय. शिवरायांनी लिहिलेला राजव्यवहार कोश, संभाजी महाराजांनी लिहिलेलं बुधभूषण आपल्याला माहित आहे. पण अहिल्याबाईंनी अहिल्या कामधेनू नावाचा ग्रंथ लिहिलाय, ज्यामध्ये युद्धशास्त्र, राजनीती, ज्योतिषशास्त्राचा तर्काधिष्ठित उहापोह आहे. त्यामुळे अहिल्याबाई एक उत्कृष्ट साहित्यिक, भाषा रचनाकार आणि इतिहासकार सुद्धा होत्या असं म्हणायला काही हरकत नाही. आज अहिल्याबाई आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार मात्र जिवंत आहेत. वेळेअभावी थांबतो. जाता जाता एवढंच सांगेन, कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भामिनी वा कधी रागिणी, सहस्त्रावधी सूर्य झुकतात जेथे, अशी सर्वव्यापी तू सौदामिनी.